उत्तरार्ध काळामध्ये श्री चक्रधर स्वामी 2 वेळेस इथं आले होते आणि 3 दिवस मुक्काम होता. तर 3 दिवसामध्ये इथं हे पूर्ण चरणास्थान. हे चंदन लावलेलं देवाचं स्थान आहे. तर हे गावाचं नाव जुने आगर कानडगाव. 4-5 स्थान आहेत इथं, त्यापैकी 2 स्थान लुप्त आहे. तर पाठीमागे स्थान आहे. हा राजा मातीचे गाडगे बनवण्याच्या अगोदरचा काळ, मातीचे गाडगे बनवण्याच्या अगोदरचा काळ म्हणजे दगडामध्ये कोरीव काम, त्याचं गाडगे बनवणे. पाठीमागचे स्थान गंगेत गेलेले आहेत, म्हणजे नाल्यामध्ये गेलेले आहेत. हरणेश्वर स्थान इकडं पाण्यात गेलेलं आहे. पुन्हा सिंगनाथ नाल्यात गेलेले स्थान आहे, ते पण सापडते, पाण्यात गेलेलं आहे म्हणून. एका दिवसाचा मुक्काम होता. आणि तर त्रिवेदी म्हणजे त्रिपुरुष विष्णू, महेश आणि ब्रह्म या तिन्ही देवाचा इथे आलेले आहेत. उत्तरार्ध काळामध्ये स्वामीचे आगमन, 3 दिवस वास्तव्य. हे पूर्ण छान आहे. कसे वाटले सांगा.